माननीय विकी शिवाजी माने शासन नियुक्त नगरसेवक शिवसेना पुणे उपशहर प्रमुख व यशय सेवा फाउंडेशन तसेच धम्मदाय बुद्ध विहार केशवनगर आणि शासनाच्या संयुक्त विद्यमाने हडपसर मतदारसंघ मुंढवा मांजरी केशवनगरमध्ये पुन्हा एकदा लोकशाही दिवस शासन आपल्या दारी उपक्रमाचे आयोजन धम्मदाय बुद्ध विहार केशवनगर येथे करण्यात आले. एकाच ठिकाणी शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळावा, सामान्य जनतेला सरकारी दालनात जास्त वेळ ताटकळत बसू नये, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी शासनच त्यांच्या दारी यावं या हेतूने हा उपक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमामध्ये नागरिकांना अनेक विविध योजनांचा लाभ घेता आला. माननीय विकी शिवाजी माने यांच्या वतीने शासनाच्या सर्व सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्या. यावेळी मुंढवा केशवनगर मांजरी भागातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महिलांनी नागरिकांनी माननीय विकी शिवाजी माने यांचे आभार मानले.
नमस्कार, मी राजश्री विकी माने. आज आपण लोकशाही दिनानिमित्त शासन आपल्या दारी हा कार्यक्रम धम्मदायद बुद्धविहार इथे आयोजित केलेला आहे. तर पाऊस असतानाही जनतेने या उपक्रमाला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. पावसात देखील लोक आपल्या छोट्या मुलांना घेऊन त्यांचे आधार कार्ड काढण्यासाठी येत आहे आणि आपण इथे एक लेडीजचा पण स्टॉल लावला होता, त्या स्टॉललाही खूप साऱ्या लेडीजनी छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नमस्कार, ऑल इंडिया पॅन्थर सेनामधून मी पुणे शहर महिला अध्यक्ष सीमा दावीद भडकवट. शासन नियुक्त नगरसेवक आपले विकीदादा माने यांच्या मार्फत आणि सौ राज्यश्रीताई यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं शासन आपल्या दारी हा जो उपक्रम आहे तो अत्यंत एकदम मस्त या कार्यक्रमाला जनतेने प्रतिसाद दिलेला आहे. पाऊस असतानाही आधार कार्ड किंवा तीनशे प्ल तीनशे पन्नास प्लस योजना चालू आहेत. धन्यवाद.
नमस्कार, शासन नियुक्त नगरसेवक विकीदादा माने यांनी आजच्या दिवशी एक कार्यक्रम राबवला राबवला आहे की शासन आपल्या दारी. त्या कार्यक्रमात आमचाही आज स्टॉल होता. त्यामध्ये महिलांसाठी महिला सक्षमीकरण म्हणून आम्ही कार्यक्रम राबवला आणि त्या स्टॉलचा आम्हाला भरपूर छान फायदा झाला. महिलांनी भरपूर प्रतिसाद दिला, छान प्रतिसाद दिला. त्यासाठी आदरणीय सरांचे मी खूप खूप आभार मानेन. Thank you, आम्हाला ही संधी तुम्ही उपलब्ध करून दिली.
नमस्कार, माझं नाव ऋतुजा सुनील मारकड आणि मी केशवनगरमध्ये फ्लोरिडा इस्टेट येथे राहते. माझं बऱ्याच दिवसापासून माझं आणि माझ्या मुलांचं बऱ्याच दिवसापासून आधार कार्डचं म्हणजे नोंदणी होत नव्हती. त्यामुळं आपले शासन नियुक्त विकीदादा माने नगरसेवक ह्यांच्यामुळं अवघ्या दहाच मिनिटामध्ये आधार कार्डचं काम झालेलं आहे माझं आणि माझ्या मुलांचं. आणि शासन आपल्या द्वारी येथे खूप छान पद्धतीनं कॅम्प दादा राबवत आहेत आणि सरांचं आणि ताईंचं पण त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि देवाचा, जनतेचा, सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी कायम राहो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.
मी नानासाहेब अशोक भालके माझ्या मुलांच्या शाळेच्या कामासाठी आधार कार्डसाठी खूप प्रयत्न करत होतो, पण ते झालं होत नव्हते. पण वि- अं, शासन नियुक्त नगरसेवक मिस्टर विकी दादा माने यांच्या प्रयत्न यांच्या शासन शासन एका एका जागेवर का कार्यक्रमामुळे ते काम पूर्ण झाले. त्याबद्दल त्यांना खूप खूप आभार आणि धन्यवाद.
आज हमारा ये हम लोग यहाँ पे केशव नगर में आए थे तो विक्कू विक्की भाई शिवाजी माई माने और इनके संचालन से ये आधार कार्ड का संलग्न किया गया गया है. तो यहाँ पे जो भी काम है बहुत अच्छी तरीके से हुआ है और इसके लिए हम विक्की भाई के बहुत आभारी हैं, माननीय नगर सेवक भी हैं और इसी वजह से इनका हम आभार व्यक्त करना चाहते हैं.
विक्की माने साहेब, शासन नियुक्त नगरसेवक यांच्या वतीने हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तरी या कार्यक्रमाचा लाभ आम्ही घेतलेला आहे. आम्ही आधार कार्ड साठी फार फिरलो होतो, तरी झालं नाही आमचं, पण या साहेबांनी, माने साहेबांनी हा कार्यक्रम राबवला आणि आमचा इथं खरंच आम्ही लाभ घेतला कार्यक्रमाचा आणि ते फार चांगलं काम करत आहे आणि आम्ही सुद्धा त्यांच्याशी सहमत आहे आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभा आहोत आणि त्यांनी हा कार्यक्रम फार छान घेतलेला आहे आणि आम्हाला खूप आनंद झाला, आमचं काम झालं म्हणून आम्ही आज त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांच्यासाठी आम्ही सहकार्याची भावना हमेशा ठेवू.
सर्वांना नमस्कार. आज शासन आपल्या दारी व लोकशाही दिवसाच्या निमित्ताने आपण शासनातर्फे व आमचे शहराध्यक्ष प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना तसेच यशय सेवा सोशल फाउंडेशन व धम्मदायाद बुद्धविहार यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हा कार्यक्रम पुन्हा एकदा आयोजित केला. आठवड्यातील तिसरा सोमवार हा आपण लोकशाही दिवस म्हणून साजरा करत आहे व या लोकशाही दिनानिमित्त शासनाने आपल्याला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम दिलेला आहे. या कार्यक्रमामध्ये सकाळपासून आधार कार्ड तसेच उत्पन्नाचे दाखले व काही शासकीय दाखले असतील हे आपण आज अल्प दरात जागेवर त्यांना दिले, त्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलेले आहे व कार्यक्रम अत्यंत पाऊस असतानाही यशस्वीरित्या पार पडलेला आहे. त्यामुळे सर्व नागरिकांचे मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.